News eighteen Lokmat. सकाळचे अकरा वाजलेत आणि एक मोठी बातमी आपल्या हाती येते ती राज्यसभेतली आहे. लोकसंख्या नियंत्रणाच्या बद्दल शिवसेनेचे खासदार अनिल देसाई यांनी एक प्रस्ताव राज्यसभेत मांडलाय. अनिल देसाई यांनी एका खासगी विधेयकाच्या माध्यमातून हा प्रस्ताव मांडला आहे. दोन फक्त दोनच अपत्य असणाऱ्यांना काही सुविधा मिळाव्यात असं अनिल देसाई यांनी या प्रस्तावाच्या माध्यमातून सुचवलंय. कुटुंब नियोजन पद्धतीला अधिक शिस्त लावण्यासाठी हा प्रस्ताव आपण सादर केल्याचं अनिल देसाई यांचं म्हणणं आहे. दोन अपत्य असतील तर शिक्षण आणि नोकरीमध्ये सवलती मिळाव्यात, दोन अपत्य असतील तर काही कर सवलती मिळाव्यात आणि यामुळे छोटी छोटी कुटुंब तयार व्हायला प्रोत्साहन मिळेल असं अनिल देसाई यांचं म्हणणं आहे. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत दिल्लीचे. प्रशांत, काय म्हटलं या प्रस्तावात आणखी?
खास करून हे जे आहे हे खासगी विधेयक आणि खासगी विधेयक मांडण्यात आलेलं आहे राज्यसभेमध्ये. अनिल देसाई जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी हे विधेयक मांडले आणि महत्त्वाचं म्हणजे जर सर्व शासकीय सुविधा हव्या असेल तर या त्या साधारण दोन मुलांचीच अट हे ठेवण्यात यावी आणि सोबतच यामध्ये हेही स्पष्ट करण्यात आलेलं आहे की साधारणतः यासाठी जो पंचेचाळीस ए जे कलम आहे ते साधारणतः त्याला समान नागरिक कायदा संबोधला जातो त्यामध्ये त्यामध्ये बदल करण्यात यावा आणि या त्या त्या हे कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट असावं अशा प्रकारचं हे खासगी विधेयक आहे. हे फक्त विधेयक फक्त इंट्रोड्यूस करण्यात आलेलं आहे सध्या आणि प्रत्येक कुटुंबात दोन मुलांची संख्या ही मर्यादित करण्यात यावी असेही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं या माध्यमातून कुठेतरी देशभरात जे प्रेशर वाढत आहे ते प्रेशर कमी करण्याचा प्रयत्न होत आहे असंही त्या विधेयकात म्हणण्यात आलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं लोकसंख्येचं वाढलेली आहे त्यामध्ये अनेक मोठ्या जे कारण आहे त्या का त्याला नियंत्रित ठेवायचं असेल तर अशा वेळी दोन मुलांची अट जर ठेवली तर योग्य पद्धतीने देशाचा विकास होऊ शकतो आणि सोबतच कुटुंबाचाही विकास होऊ शकतो अशा प्रकारचा युक्तिवाद या संपूर्ण विधेयकात करण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं जो सत्तेचाळीस ए जो कलम आहे त्यामध्ये दुरुस्ती केली तर हा घटनात्मक दुरुस्ती केली तरच हे या प्रकारचा कायदा आपण लागू करू शकतो आणि देशाला विकासाच्या दिशेने नेऊन जाऊ घेऊन जाऊ शकतो असंही या विधेयकात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मिलिंद.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. काही वेळापूर्वी आम्ही स्वतः अनिल देसाई यांच्याशी दूरध्वनीवरनं बातचीत केली, पाहूयात त्यांनी काय म्हटलं.
नाही, ह्याच्यामध्ये बघा काही यांनी असं हे केलं काही काय नसबंदीसारखं वगैरे अजिबात नाही आहे. हे स्वतः प्रत्येकाने ठरवलं आणि नाहीतरी प्रत्येकजण आपलं फॅमिली प्लॅनिंग करत असतो की जेवढं आपल्याला जमतं जेवढं, कारण मुलांना शेवटी पुढची पिढी घडवायची असते, आपलं कुटुंब स्थिरस्थावर ठेवायचं असतं, त्याला व्यवस्थित चांगल्या रीतीनं तुमच्याजवळ जी काही साधनं सोयी साधनं आहेत या प्रकारे एक चांगलं हे प्रत्येक गोष्टी चांगल्या प्रकारची देणं हे प्रत्येकाचं इप्सित असतं. त्यामुळे अशा प्रकारचं जर त्याला कायद्याची जोड मिळाली तर ते आणि चांगल्या रीतीने जाऊ शकतं. जर मी दोन अपत्य ठेवून व्यवस्थित करतोय आणि माझ्या मुलाबाळांना ज्या सोयी सवलती सरकारजवळ मिळत असतील तर त्याचं मला जास्त स्वागत आणि प्रोत्साहनात्मक असलेलं हे बिल आहे. नाही, हे प्रायव्हेट मेंबर्स बिल असल्यामुळे मांडल्यानंतर मग प्रत्येकाचं आपापलं हे येतं आणि हे सरकार नंतर ठरवतं की या बाबतीमधलं काय घ्यायचं याच्यामध्ये तथ्य किंवा कशा रीतीने, हा नंतरचा भाग असतो. हे प्रायव्हेट मेंबर बिल आहे, सरकारने मांडलेलं बिल नाही.
बर, या संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. प्रवीण दरेकर आहेत, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते, आपल्यासोबत भाजपचे नेते. प्रवीणजी, एक वेगळ्या प्रकारचा प्रस्ताव राज्यसभेमध्ये मांडण्यात आलाय. लोकसंख्या नियंत्रण हे त्याच्या पाठीमागचं उद्देश आहे. तुम्ही कसं पाहता याकडे?
लोकसंख्या नियंत्रण ही भारताच्या आपल्या गरज आहे, कारण ज्या पद्धतीमध्ये पॉप्युलेशन वाढतंय आणि इथल्या सगळ्या नागरी व्यवस्थेवर त्या ठिकाणी ताण येतोय, देशाच्या अर्थव्यवस्थेवर ताण येतोय. कारण शेवटी कुठल्याही सोयी सुविधा किंवा विकासाच्या योजना या द्यायच्या असतील तर दुसऱ्या बाजूला लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढते आणि त्याच्यामुळे लोकसंख्या नियंत्रणाचा विचार हा निश्चितपणे त्या ठिकाणी स्वागतार्हच असू शकतो. परंतु शिवसेनेनं जी भूमिका आज या ठिकाणी घेतलेली आहे त्या भूमिकेवर किती ठाम राहतील, कारण आज उद्या त्यांच्यासोबत असणाऱ्या काँग्रेस पक्षानं, त्यांच्यासोबत असणारा समाजवादी पक्ष किंवा जे काही तत्सम आहेत त्यांनी जर वेगळी भूमिका घेतली तर मला वाटतं लगेच शिवसेना युटर्न या भूमिकेपासून मांडू शकते. आणि त्यामुळे आत्ता सुविधा सगळ्यांनाच मिळायला पाहिजे, कारण कायदा प्रायव्हेट बिल आहे, तुमची मानसिकता कळले, परंतु आता जर एखाद्याच्या घरी चार पाच मुलं असतील तर त्यांना त्या ठिकाणी सोयी सुविधा देणारच नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन आपल्याला चालणार नाही. एक ठीक आहे की त्यामुळे एक मानसिकता होईल की आपल्याला कमीत कमी त्या ठिकाणी मुलं असल्यावर त्या ठिकाणी फायदा होतो आणि त्या भावनेतनं सुद्धा त्या ठिकाणी लोकसंख्या नियंत्रणावर त्या ठिकाणी कंट्रोल येऊ शकतो.
बर बर
त्याच्यामुळे भूमिका चांगली आहे, फक्त शिवसेनेने त्या भूमिकेशी ठाम राहण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
प्रवीणजी, धन्यवाद, तुम्ही सविस्तरपणे आपली भूमिका मांडली त्याबद्दल. आणि आता बोलूयात एस टीची वाट जी बिकट झालेली आहे त्या संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे.